थोडं हा, थोडं.
लाईव्हवरती स्वागत आहे. का बरं शांत बसलात?
हा.
काही नाही, असंच बसलो.
शांत नाही.
लाईव्हवरती स्वागत आहे. जेवण झालं का दादा तुमचं?
इकडं घुस घुस.
सुजित घुसघुसच करते.
ए, या, या, या.
लाईव्हवरती स्वागत आहे. सुजित दादा, जेवण झालं का?
ए बाबा, चोली.
सांग ना बघायला आता.
नाही नाही नाही.
काही नाही, खाली आहे.
आज मम्मी माझी खाली.
शांत बस, तुला सांगितलं तुला.
मी बैठे.
जेवण झालं का तुमचं? हो का? हो, खाली आहे. धन्यवाद, सपोर्ट मेसेज केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे मंडळी. जेवण झालं का सर्वांचं? गुड आफ्टरनून सर्वांना. आणि ना मग खूप उशीर होतो, मग दुसरं काही नाही, मला काही नाही. मोकळी नका ठेवू, काहीतरी ठेवा.
तिजोरी.
हो, ठेवल्यात ना, स्वामींना ठेवले तिथं.
आता दिसते.
छोटेसे स्वामीचं आहे, छोटंसं छोटं ठेवले.
नाही दिसत.
तू काय ना सारखं बाहेर आत बाहेर आत करते? एका जागेवर तर कुठेतरी बस ना.
मम्मी, एका जागा जागा नाही बसायला.
ताई, जेवण झालं का? ते सुचित दादा म्हणत होते.
मम्मी, एका जागा बस.
धन्यवाद, सपोर्ट मेसेज धन्यवाद. जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का दादा? सुरेश, तुमचं झालं का? घे बाई, मी देते तुला. चालू चालू वाटलंस तर मी निसते वाटलंस तर.
थांब ना थोडं, मलाच कंटाळा आलाय.
धन्यवाद. बसलं ना आणि कंटाळा येते. दुपारी नाही जेवत मी. मग सकाळी जेवतात का? सकाळी जेवण करून मग संध्याकाळीच का डायरेक्ट?
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. हो सकाळी, हो का? सकाळी जेवण करून मग संध्याकाळी. सुजित दादा गेले का? सुजित दादा, जेवण झालं का तुमचं? लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा मंडळी. कंटाळा आला उजेड आला का? उजेड. नमस्कार ताई, हाय. लाईव्हवरती स्वागत आहे. कुठून बोलता ताई? आम्ही पुण्याहून बोलतो. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जेवण झालं का ताई तुमचं? जेवण झालं का सर्वांचं मंडळी? लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
माहिती माहिती
काय?
मैथिलींच्या काय ते?
काय म्हणते?
नितीन कुठून बोलतात आई ते नितीन?
नितीन दादा इथे सारखे लाईव्हला.
मैथिली नाव त्यांचं त्या ताईंचं.
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का हो मैथिली ताई? नितीन दादांचं जेवण झालं का? लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. मी आता कशी पिढी झाली, काय झालं चाललंय? लाईव्हवरती स्वागत आहे. जेवण झालं का मंडळी? काय झालंय मग? बरं आहे का सर्वांचं? मी त्याला चालून घ्यावं म्हणलं होतं का नाही संठा? लय उशीर होणार नाही मग, लय उशीर होईल.
खूप छान झाला त्यांचा.
कोणाचा?
झुड तुझे गळ.
कोणाचा?
ते विचारते सँडअप कसा झाला.
कोण की मी?
हम्म.
ती आलती ना वाटतं काल.
ती डेल आहे बाई.
ठेला.
10 ते 6.
10 ते 6.
तू नाही का मग? मला बी खेळायला लागेल.
लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता बाहेर जाऊ नका, इथंच बसा. दादी नको जाऊ. कुठं चालला तू?
आणि
आपल्यापेक्षा खूप छान झाला.
झोपत होतो मम्मी पत्राच्या शेड मध्ये.
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का मंडळी?
ही काय म्हणती? तिला म्हणलं ना लय भारी झालं सँडअप, म्हणते आपण काही माफ केलं का?
तिचा एक डायलॉग असते, आपण काय पाप केलं का?
बघ ना. पुढच्या वर्षी घेणार म्हणते आमचा बा.
नमस्कार दादा, लाईव्हवरती स्वागत आहे. संत सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भलं. संत सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जेवण झालं का दादा तुमचं? ऐ इकडे इकडे पिलू, ए पिलू.
धर धर धर.
समर्था.
धर समर्था मोबाईल.
समर्था, हो ये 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 ये.
तिला आवाज लावायला लागेल.
ये. अगं चिमण्या टुरू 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 पळती गं लई चिमणी. हं? ये बस बस खाली, बस इथं, बस आता. लेकाजवळ बसत नाही बाई.
धर समर्था मोबाईल.
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे मंडळी.
हा बघ समर्था, समर्था मोबाईल.
लाईक करा, कमेंट करा, नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. माचीस घेतली बघ तिला.
हा बघ.
ज्योतिबाच्या नावाने चांगलं, ज्योतिबाच्या नावाने चांगलं, मेंढी माऊलीच्या नावाने चांगलं.
हा इथं बस, इथं बस.
लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक डन.
बघ मी बघते आता मोबाईल.
धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. जेवण झालं का दादा तुमचं? कशा आहात तुम्ही? आत्ताच जेवण झालं हो का? बरं बरं बरं. पिलू, ते कशाला घेतलं? ते नाही घ्यावा. हा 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 हाय ते. हा दे, ठेवून दे, ठेवून दे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धर.
माऊली म्हणते रामकृष्ण हरी. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे मंडळी. लाईक करा, कमेंट करा, नवीन असताना ते चॅनलला सबस्क्राईब करा. हो दादा, आत्ताच जेवण झालं आमचं बी, जेवण आत्ताच झालं.
ए अगं, तिला काय म्हणलं मी? सांग टेडी द्यायला, ह्यातला कोणता टेडी देऊ तुला? ते म्हणते ह्यातला कोणता पण नको दे.
गोविंदा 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 गोविंदा. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह मस्त झाला रात्री 1 वाजता, हो का? वाव, छान. मग समर्था, ती काडी बघ खराब करायली. तसं नाही करावं, तसं नाही करावा. पिलू, ए इकडे इकडे इकडे. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. माचीस घे तिच्याकडून, मानो म्हणा, माचीस घे तिच्याकडून. ती चालली बघ. हे लागत ते तर उघडत म्हणलंच नाही लागा.
येड्या. चला आपण नाही तू आणलं तर तुझं ना. तू सांग.
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा मंडळी. हे उघड, तिला घे गाडी गाडी उघड. हा, ते येते का तू कमी येऊ बाहेर?
आरतीला काय टाकलं?
लाईव्हवरती स्वागत आहे मंडळी. दादा, लाईव्हवरती स्वागत आहे. विजय दादा, जेवण झालं का तुमचं? कसे आहात तुम्ही? लाईव्हवरती स्वागत आहे. झाली, एकाने घेतलं तिच्या हातातून घेतला, तू माझ्याच घे.
लहान पोरगी काय? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
माझ्याकडे दे दे. तसं कशाला करतो? मी डायरेक्ट खेळायला लागते दे इकडं. लाईव्हवरती स्वागत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दादा, जेवण झालं का?
मम्मी झोपते, गार वाजतंय मम्मी.
झोप झोप.
मग गार वाजतंय.
मग खायला टाक ना मग.
गार वाजतंय.
आरूला मी खरं आरू तुला सांगितलं कळत नाही का आरू?
म्हणलं काय नाही मग मला.
मी नाही आणलं.
खोट खोट नाही खोट.